नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड नामकरण समितीची नाशिक येथे बैठक संपन्न. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कर्मवीर दादासाहेब गायकवाड नामकरण समितीच्या वतीने सर्वपक्षीय बैठक भदंत आर्यनाग यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. नाशिक जिल्ह्यातील ओझर विमानतळास पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांचे नाव देण्याची मागणी आंबेडकरी चळवळीतील समस्त नेते कार्यकर्त्यांची, आंबेडकरी जनतेची असून या संदर्भात कर्मवीर दत्त पद्मश्री दादासाहेब गायकवाड नाक नामकरण समितीच्या वतीने राज्याचे कृषी व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच नाशिक जिल्हाधिकारी यांच्यासह स्थानिक खासदार, आमदार यांनाही निवेदन देण्यात आले असून लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना समितीच्या वतीने निवेदन सादर करण्यात येणार आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले हे नाशिक दौऱ्यावर येत असून नामा नामांकन समितीच्या वतीने आठवले यांना देखील निवेदन सादर करण्यात येणार असून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून नामकरणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी समितीच्या वतीने त्यांना आग्रह करण्यात येणार आहे. कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड नामकरण समितीचे कामकाज अत्यंत शिस्त पद्धतीने व अचूकपणे सुरू असून समाजातील सर्व घटकांचा नामकरण समितीला पाठिंबा मिळत आहे. तसेच या बैठकीला कर्मवीर.